भुदरगड तालुक्यातील आदमापूर, मुरगूड आणि राधानगरी तालुक्यातील काही गावात आज अचानक विजांच्या कडकडाटासह वळीव पावसानं हजेरी लावली. सायंकाळच्या सुमारास अचानक ढग दाटून आले आणि काही वेळातच जोरदार पाऊस सुरू झाला. सुमारे अर्धा तास पडलेल्या पावसामुळे नागरिकांना दिलासा मिळालाय. शेती पिकासाठी हा पाऊस उपयुक्त ठरणार आहे. Kolhapur शहरातही सायंकाळी पावसाच्या हलक्या सरी कोसळल्या. भुदरगड तालुक्यातील आदमापूर, मुरगूड आणि राधानगरी तालुक्यातील काही गावात आज अचानक विजांच्या कडकडाटासह वळीव पावसानं हजेरी लावली. गेल्या दोन दिवसांपासून तापमानात मोठी वाढ झाली होती. उन्हाच्या तीव्र झळा सहन करणाऱ्या नागरिकांसाठी या पावसानं सुखद गारवा दिला. पण संत बाळूमामांच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांची मात्र तारांबळ उडाली. अनेक भाविक अचानक आलेल्या पावसात चिंब भिजले, तर काहींनी संत बाळूमामांच्या दर्शन मंडपात आश्रयाला जाऊन पावसापासून बचाव करण्याचा प्रयत्न केला. हा वळीव पाऊस ऊस आणि इतर रब्बी पिकांसाठी फायदेशीर ठरणार आहे. शेतकऱ्यांनी या पावसाचा सकारात्मक परिणाम होईल अशी आशा व्यक्त केली आहे. दरम्यान Kolhapur शहरात आज सायंकाळी तुरळक पावसाच्या सरी कोसळल्या. दिवसभर तापमानाचा पारा वाढला होता. सायंकाळी ढग दाटून आले आणि शहराच्या काही भागात पावसानं हजेरी लावली. मात्र मोठा पाऊस झाला नसल्यानं उष्णतेचा पारा आणखीनच वाढलाय. पावसामुळे शहरात अनेक ठिकाणी वीज खंडित झाली. Panhala तालुक्यातील येवलूज इथं सायंकाळी साडेसहाच्या सुमारास विजेच्या कडकडाटासह पावसानं हजेरी लावली. त्यामुळे शेतकरी आणि नागरिकांची धांदल उडाली. शाहूवाडी तालुक्यातील काही गावात वळीव पावसाच्या सरी कोसळल्या.